महाडमध्ये जागतिक पर्वत दिन साजरा. कोल येथील 2000 वर्षे जुन्या प्राचीन लेणीला भेट. 11 डिसेंबर हा दिवस जागतिक पर्वत दिन म्हणून साजरा केला जातो. याचा औचित्य साधून आज महाडमध्ये सह्याद्री मित्र गिरिभ्रमण संस्था आणि अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ यांच्या वतीने 2000 वर्षे जुन्या कोल येथील प्राचीन लेणी परिसरात पर्वत दिन साजरा करण्यात आला. पर्वतांप्रती आपलं प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रायगड जिल्हा परिषद शाळा कोल, राष्ट्रीय शिक्षण प्रसारक शाळा शिरगाव तसेच महाड आणि कोल येथील अनेक नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली होती. यावेळी उपस्थितांना संस्थेच्या वतीने पर्वतरांगा, निसर्ग यांच्याबद्दल माहिती देत मार्गदर्शन करण्यात आलं. कोल येथील प्राचीन लेण्यांकडे पुरातत्व विभाग आणि शासनानं लक्ष देणं गरजेचं असल्याचं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले.
नमस्कार. जागतिक पर्वत दिनाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. जगामध्ये युनेस्कोतर्फे 11 डिसेंबर हा जागतिक पर्वत दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो आणि महाराष्ट्रामध्ये अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाच्या वतीने महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गडकिल्ल्यांवर आणि डोंगरांवर हा उपक्रम केला जातो. त्याच्या अंतर्गत महाड परिसरातील कोल गावाजवळील प्राचीन लेणी परिसरामध्ये आज आपण हा जागतिक पर्वत दिन कोल जिल्हा परिषद शाळा आणि राशीप शिरगाव शाळा यांच्या मुलांच्या आणि स्थानिक कोल ग्रामस्थ यांच्या वतीने आज आपण इथे हा जागतिक पर्वत दिन साजरा करून पर्वतांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.